Chandgad vidhansabha मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार नंदाताई बाभुळकर यांच्या गावनिहाय दौरे चालू आहेत, बैठका आणि सभा देखील चालू आहेत. आणि आपण आता पाहू शकतोय की उद्यापासून या मोठ्या नेत्यांच्या देखील सभा ह्या चालू होणार आहेत. महागाव येथे सुप्रियाताई सुळे यांची सभा ही होणार आहे. त्या त्या अनुषंगाने नंदाताई काय आव्हान करतात आपण पाहूयात. नंदाताई, सुप्रियाताईंची सभा ही gadhinglaj तालुक्यातील महागाव येथे होते, काय आव्हान करतायत chandgad vidhansabha मतदारसंघातील मतदारांना? ही सभा कितपत महत्त्वाची आहे सुप्रियाताईंची चंदगडकरांच्यासाठी?
येत्या तेरा तारखेला महागाव इथे सकाळी दहा वाजता खासदार सुप्रियाताई सुळे, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या नेत्या, त्याचबरोबर ज्यांची ओळख एक अतिशय अभ्यासू नेतृत्व पण तेवढंच आक्रमक नेतृत्व म्हणून आहे, एक तडफदार वक्त्या त्या आहेत आणि ह्या विभागातील सर्व कार्यकर्त्यांचं नुसतंच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या नव्हे तर महाविकास आघाडीच्या प्रत्येक घटक पक्षाच्या कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी ताई आज विशेष आपल्या मतदारसंघामध्ये येत आहेत. माझं सर्व विशेषतः महिलांना व युवकांना आव्हान आहे की या सभेला मोठ्या संख्येनं आपण उपस्थित राहावं व ताईंचं मार्गदर्शनाचा लाभ आपण घ्यावा ही विनंती.